नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला डाळबट्टीची रेसिपी दाखवणार आहे. मी याच्या आधी पण पोस्ट केली होती एक वर्षापूर्वी, पण ती थोडी वेगळी होती. आता मी थोड्या वेगळ्या प्रकारे दाखवणार आहे तुम्हाला डाळबट्टीची रेसिपी. तर चला बघूया. आधी आपण आपल्याला जी डाळ बनवायची तिच्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी घेतलेली आहे. ही मी आता शिजवण्यासाठी लावून देणार आहे. मैत्रिणींनो, मी 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता एक ग्लास पाणी टाकून मी आता ही डाळ 4 शिट्ट्या घेणार आहे, शिजवून घेणार आहे. 4 शिट्ट्या मी घेऊन घेते मैत्रिणींनो आता डाळीला. मैत्रिणींनो, मी जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत मी आता आपल्याला बट्टीची कणिक भिजवून घ्यायची आहे. मी ह्या वाटीने 2 वाट्या मी कणिक घेत आहे. आपली जी घरची कणिक असते तीच घ्यायची आहे. मैत्रिणींनो, अगदी मी थोडासा रवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, तो टाकून घ्यायचा आहे. रवा टाकण्याचं कारण म्हणजे आपली जी बट्टी असते ना ती एकदम खुसखुशीत लागते, त्यामुळे आपल्याला रव्याचा वापर करायचा आहे. 1 चमचा मी ओवा घेते मैत्रिणींनो, थोडेसे रगडून घेते हातावर. ओवाने खूप छान चव येते. 1 चमचा मी जिऱ्याचा वापर करते. तुमच्याकडेच जिऱ्याची पूड असेल तर तुम्ही ती पण टाकू शकतात मैत्रिणींनो. अर्धा चमचा हळद घेते, चवीनुसार मीठ टाकून घेते. एक पळी मी तेलाचं मोहन थोडंसं गरम करून घेते मी तेल, आणि ते मोहन आपल्याला ओतायचं आहे. हे थोडंसं कालून घेते आणि तेल आपलं गरम झालेलं आहे मैत्रिणींनो. गरम म्हणजे जास्त गरम नाही, अगदी कोमटच्या थोडंसं गरम घ्यायचं आहे आणि टाकून घ्यायचं आहे पिठामध्ये. आणि आता हे व्यवस्थित कडक अशी आपल्याला याची कणिक भिजवून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मग भिजवायचं आहे. आपल्याला घट्टसर गोळा भिजवायचा आहे, कणकेप्रमाणे बिलकुल भिजवायचा नाही, पोळीच्या कणकेप्रमाणे थोडासा घट्ट भिजवायचा आहे हा गोळा. मी भिजवून घेते आता मैत्रिणींनो. घट्ट अशी कणिक भिजवून झालेली आहे. आता 5 मिनिटासाठी ही बाजूला आपण ठेवून देणार आहे मुरण्यासाठी. कणिक छान मुरली आहे मैत्रिणींनो, 5 मिनिटं झालेले आहे. आता आपण बट्ट्या करायला घेऊयात. कणिक व्यवस्थित तेल लावून थोडीशी मळून घेते मैत्रिणींनो मी. आपली जी बट्टी आहे त्याला एकदम लेअर लेअर यायला पाहिजे, या प्रकारे मी तुम्हाला आज दाखवते. एकदम लेअर लेअर येतात आणि खूप खुसखुशीत होतात. हे बघा, मळली मी. आता असे उंडे करून घेते मोठे मोठे. आता तुम्हाला एकाचं दाखवते मी कसं करायचं. एक कणकेचं असं व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे असं. तेल नाही पण तेल किंवा आपण पीठ नाही पण लावलं तरी चालतं, ते काही चिटकत नाही. आणि आपल्याला जाडसर अशी जाडसरच पोळी करून लाटून घ्यायची आहे. पोळी जाडसर मी अशी लाटून घेतलेली मैत्रिणींनो. आता आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण पोळीला. या प्रकारे असं वाळून घ्यायचं आहे. हे बघा, याच्याने आपले लेयर्स खूप सुंदर पडणार आहे मैत्रिणींनो. हे बघा, असं वाळून घ्यायचं. असं आपल्याला हे बघा या प्रकारे असं गोल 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 करत जायचं आहे गोळा. आपल्याला अगदी आदर हाताने करायचं आहे, खूप दाबायचं नाही आहे, नाही तर आपल्या ज्या लेअर आहे त्या येणार नाही, निघणार नाही. असं अद्दर अद्दरच आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. एक गोळ्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला अद्दर अद्दर करून. बघा या प्रकारे आपली बट्टी तयार झालेली मैत्रिणींनो. या तऱ्हेने मी सगळ्या बट्ट्या अशा करून घेते आता. बघा मैत्रिणींनो, बट्ट्या मी करून घेतल्या आहे आणि हा जो आपला ओपन भाग आहे तो आपण उलटा असा ठेवलेला आहे. आता आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. मी इडलीच्या भांड्यात स्टीम करून घेणार आहे. बघा, इडलीच्या भांड्यात मी पाणी टाकून घेतलेलं आहे, तापून घेतलेलं आहे पाणी. आता स्टीम करायला घेणार आहे मी. 15 मिनिटासाठी मी आता स्टीम करून घेणार आहे बट्टे. 15 मिनिटं झालेली मैत्रिणींनो, मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा आपले बट्टे किती छान झालेले आहेत. बघा, दुप्पट फुललेले आहे एकदम. आता मी या काढून घेते. बट्ट्या मी काढून घेतल्या परातीमध्ये. आता या थोड्याशा गार होऊ देऊ, मग आपण तळायला घेऊया. तोवर आपण वरण करून घेऊया. डाळ छान शिजलेली मैत्रिणींनो, आता मी फेटून घेते. एक ग्लास पाणी टाकून घेतलं आहे मी या डाळीमध्ये आणि व्यवस्थित फेटून घेतलेली मैत्रिणींनो. आता आपण फोडणी देऊ द्या डाळीला. फोडणीसाठी मी गॅसवर कढाई ठेवून घेतली आहे आणि एक छोटी पळी मी तेल टाकून घेते मैत्रिणींनो. अर्धा चमचा मी जिरं मोहरी टाकून घेते मैत्रिणींनो. कढीपत्ता टाकून घेते. 2 मी हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या त्या टाकून घेते मैत्रिणींनो. मिरच्या छान लालसर होऊ द्यायच्या आहे. टोमॅटो टाकून घेते मी आता. कोथिंबीर टाकून घेते. हिंग, एक छोटा छोटा चमचा मी हळद टाकून घेते. व्यवस्थित हलवून घेतलं की मग मी यात ही जी शिजवलेली डाळ आहे वरणाची ती टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते. मी सिंपलच वरण केलेलं आहे मैत्रिणींनो. मी तुम्हाला अजून एक वरणाची दुसरी रेसिपी दाखवेल. आता मी हे सिंपलच वरण केलेलं आहे बट्टीबरोबर खाण्यासाठी. आता आपल्याला वरण छान 10 मिनटासाठी उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा मैत्रिणींनो, बट्ट्या गार झालेल्या आहेत. आता मी बट्ट्या कापून घेते. तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही कापू शकतात. मी या प्रकारे कापून घेते.
हो, बट्ट्या मी कापून घेतल्या मैत्रिणींनो. बघा आत्ताच लेयर्स दिसत आहे, पण तळल्यावर अजून जास्त लेयर्स दिसतील. आपण आता तळायला घेऊया बट्ट्या. बट्ट्या तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलं होतं. तेल छान तापलेलं आहे. आपल्याला कडक तेलातच तळायच्या आहे बट्ट्या. आता मी बट्ट्या टाकून घेते. इकडे वरण आपलं उकळून गेलेलं आहे मैत्रिणींनो. आता मी गॅस बंद करून घेते वरणाचा. एका बाजूने छान क्रिस्पी झालेलं आहे मैत्रिणींनो. आता मी उलटून घेते. हे बघा किती छान छान लेयर्स पडलेले आहे आपल्या बट्ट्यांना. तळल्यावर जास्त त्या ओपन होतात व्यवस्थित. हे बघा, आता दुसरी बाजू बी व्यवस्थित आपण लालसर होऊ देणार आहोत. बट्ट्या तळल्या गेल्या मैत्रिणी दोघं बाजूंनी मी आता काढून घेते. सर्व बट्ट्या मी तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर आपली बट्टी आणि डाळ रेसिपी तयार झालेली मैत्रिणींनो. डाळ बट्टीची रेसिपी नक्की ट्राय करा. या पद्धतीने खूप खुसखुशीत आणि खूप छान होते, तर नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.